नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीचे आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व सातारा जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य शेखरभाऊ गोरे यांची Royal Entry म्हसवड नगरी झालेली आहे. आज शेखरभाऊ गोरे यांच्या गटानं म्हसवड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी मोठी रॅली काढून नगराध्यक्ष पदासाठी सौ गौरी विशाल माने यांचा अर्ज दाखल केला आहे. आपण दृश्य पाहतोय ते म्हसवड नगरीतून भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी सौ गौरी विशाल माने यांचा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. या भव्य रॅलीमध्ये म्हसवडवासीय सहभागी झालेले आहेत. खरं तर अनेक दिवसापासून उत्सुकता लागून गेलेली होती. ती उत्सुकता आज शेखरभाऊ गटाच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. शेखरभाऊ गोरे यांनी नगराध्यक्ष पदासाठी सौ गौरी विशाल माने यांचा अर्ज दाखल करून सर्वांची उत्सुकता थांबवलेली आहे. त्याचबरोबर यावेळी नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 1 मधून सोमनाथ कवी, प्रभाग क्रमांक 2 मधून सौ कीर्ती आनंदा मासाळ, प्रभाग क्रमांक 3 मधून विक्रम लोखंडे, प्रभाग क्रमांक 5 मधून मोनिका महेश डिगे, प्रभाग क्रमांक 7 मधून प्रतीक्षा सोमनाथ कवी आणि प्रभाग क्रमांक 8 मधून धनाजी माने यांनी आज अर्ज दाखल केलेले आहेत. हे सर्व अर्ज शेखरभाऊ गोरे यांच्या गटाच्या वतीने दाखल करण्यात आलेले आहेत. हे सर्व अर्ज दाखल करण्यापूर्वी भव्य मिरवणूक काढण्यात आलेली होती. फटाक्याची आतषबाजी करीत हलगीच्या निनादात भव्य मिरवणूक बसस्थानकापासून नगरपालिकेपर्यंत काढण्यात आलेली होती. खरं तर भाऊंची एंट्री शिंगणापूर चौकात झाल्यानंतर हलगीच्या निनादात कार्यकर्त्यांचा माहोल जमा झाला. कार्यकर्ते हळूहळू जमा झाले आणि भव्य मिरवणुकीस प्रारंभ झालेला आहे. म्हसवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विलास माने आबा आणि विलास माने यांच्या पत्नी सौ मंदाकिनी माने दोघेही नगराध्यक्ष होते आणि त्यांच्या सुनबाई विलास माने यांच्या सुनबाई यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
सौ सुरेखाताई पखाले, सोनलताई गोरे तसेच म्हसवड नगरीतील असंख्य मतदार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण दृश्य पाहतोय ते भव्य मिरवणुकीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचा अर्ज दाखल केलेला आहे. ही भव्य मिरवणूक नगरपालिकेच्या समोर आपल्याला आलेली पाहावयास मिळत आहेत. शेखर भाऊ गोरे आता अर्ज दाखल करण्यासाठी नगरपालिकेच्या कार्यकर्त्या समेत तसेच उमेदवारांच्या समेत दाखल झालेले आहेत. आपण दृश्य पाहतोय ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ गौरी विशाल माने नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करताना आपण दृश्य पाहतोय. त्यांच्या समवेत नगरसेवक पदासाठी जे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत तेही आहेत विलास माने, सौ गौरी माने, सोनलताई गोरे, सौ सुरेखा पकालेताई, त्याचबरोबर मानचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण दृश्य पाहतोय ते नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करताना दृश्य पाहतोय.
प्राथमिक चेक करून
निवडणूक अधिकारी विजया बाबर यांच्याकडे यावेळी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. अर्ज भरण्यापूर्वी जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गौरी माने शेखरभाऊ गोरे यांच्या समवेत अर्ज दाखल करतायत. सौ सोनलताई गोरे, सौ सुरेखा पकालेताई, शेखरभाऊ गोरे, विलास माने हे सर्वजण यावेळी उपस्थित होते. आपण दृश्य पाहतोय ते भाऊंच्या समवेत कार्यकर्ते दिसत आहेत. नगरपालिकेच्या समोर सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. घोषणा यावेळी देण्यात आलेल्या आहे. भाऊंनी सर्वांना धन्यवाद दिलेले आहेत.